पुरोगामी न्याज़ा। पत्रकार संघाचे राष्ट्रीय अधिवेशन बुलखाणा जिल्ह्यातील शेगाव येथे संपन्न झाले या अधिवेशनाचा हा वृत्तांत संघर्ष काम वाढलं पाहिजे संघ कसा पुढे जाईल याच्यासाठी ज्याला वाटत तोच इथे बोलतो म्हणजे बाकीची बोलत नाही म्हणजे याचा अर्थ असं नाही त्याला काम करायचंय परंतु काम आपल्याला सगळ्यांना मिळून करायचे यामध्ये आपण जे जे विषय घेतले होते त्या त्या विषयावरती थोडक्यात कारण आता जेवणाची वेळ झाली मी जास्त माझं प्रास्ताविक किंवा माझं भाषण नाही आहे त्यामध्ये संस्था चालवण्याच्या संदर्भात जे काही होत त्यामध्ये आपल्याला खर तर जे जिल्हाध्यक्षांनी सांगितलं त्या पद्धतीने कम्युनिकेशनचा गॅप पण असू शकतो त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी संघाला काही झळ आहे कशी करून निघेल त्याच्याही आपल्या संदर्भात करता येईल दुसरं संस्थेची मुख्य कार्यकारिणी म्हणजे तर आपल्याला इथे कोर कमिटी स्थापन करायची होती ये एक सुत्री चाले। है। है, जे एक सूत्री कार्यक्रम चालेल म्हणजे जे काय असेल विषय तालुका जिल्हा विभाग राज्य या अशा प्रोटोकॉल प्रमाणे आणि नंतर म्हणजे कोर कमिटी असेल ही कोर कमिटी आपल्याला स्थापन करायची होती जर वेळ तुम्हाला रोग लागली नसेल तर आपण कोर कमिटीची काही नाव आज म्हणायची कोर कमिटीची आज जर नावं आली आणि ती नावं घेतल्यानंतर जर त्यांनी त्या मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये सक्रिय आणि काम करताना पाहिजे पण चोवीस तासात जर तो, तो पदाधिकारी त्या पदाला म्हणजे त्या त्या जे असतील प्रतिक्रिया देऊ शकला नाही तर तो कोर कमिटीवरून दुसऱ्या दिवशी त्याला बाहेर करण्यात येईल अशी जर तयारी असेल तर तुम्ही इथे नावं द्या कारण आमच्यापर्यंत अनेक कोर कमिटी केल्या म्हणजे सगळ्यात कुस्त्या निघाल्या कोणीच काही निर्णय पर्यंत पोहोचू शकले नाही आणि आता तो विषय चाललाच आहे मोबाईलचं खरखर मला वाईट वाई वाटतं की आपला व्ही आय पी ग्रुप आहे ज्यामध्ये एकशे सत्तरऐंशी काहीतरी त्यापैकी जसं आता संतोष जाधव म्हणाले की बघतात काय करायचं जाऊ द्या कशाला रिप्लाय द्यायचं असं का अरे तो आपला बांधव आहे त्याचा वाढदिवस आहे त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा केल्या तर तुला काय कमी होणार आहे किंवा एखादं दुःख झालं तर त्याला भावपूर्ण श्रद्धांजली आहे एखाद्याला पुरस्कार मिळाला त्याचं कौतुक का करत जीवाचे वधू सार्य का कमी आपल्या कमीपणा वाटतो तर मला वाटतं यापुढे तसं होणार नाही आणि जे पदाधिकारी सक्रिय असतील जे प्रतिक्रिया देतील तेच ते व्हीआयपी ग्रुप मध्ये राहतील नाण्यभर त्यांनाही बाहेर करण्यात येईल आणि मला वाटतं बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे शंभर दिवस शेळी शेळी म्हणजे जगण्यापेक्षा वेगळं वाघा सारखं तर वाघा सारखाच जगा मित्रांनो शेळी सारखं आज जर महाराष्ट्राची परिस्थिती तुम्ही जर बघितले असेल जवळ तुम्ही पत्रकार पत्रकार आहात की काय परिस्थिती आहे हे काय महाराष्ट्र येऊन या सर्वत्र काय परिस्थिती चालू आहे ही परिस्थिती जर आपल्यावर येऊ नये आपल्याला सुजान आणि जागृत नागरिक आणि आपल्याला पत्रकार म्हणजे विशेष आपल्याला जे स्थान असतं आणि ह्या ज्या काही ऍक्टिव्हिटी चाललेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये तर त्या ऍक्टिव्हिटी कुठेतरी थांबवण्याचं काम पत्रकार संघ करता आणि तुम्ही सगळे करतायत तर जर असं काही घडलं पुढे इतिहास कधी माफ करणार नाही आपले जे असतील कारण आता जे काय करायचं आपल्याला येणाऱ्या पूर्वीसाठी काहीतरी करायचं आहे कारण मला अनेक पत्रकारांनी सूचना केला की इन्शुरन्स वगैरे हो पत्रकार अरे इन्शुरन्स काय घेऊन मेल्यानंतर काय कुणाला द्यायचं जो जिवंत आहे जिवंतपणे काय करू शकतो आताच दोन म्हणला आणि आता तुम्ही बघितलं असेल आपल्या बावीसकरांसाठी किती मदत जमा झाली हे प्रोग्राम पत्रकार सगळं हा देणे हा देणे देतो

गुरु मानला त्यांना विश्वास ठेवला त्यांना ऐंशी लाखाचा फायदा म्हणजे आज एक प्रॉपर्टी मी स्वतः त्यांना मिळवून दिली त्यांनी दुसऱ्या दिवशी त्याच्या बायकोच्या नावावर घेऊन घेतली तर माझा जसा वापर केला किंवा माझ्यासोबत जे लोक होते त्यांचा जसा कोणी वापर केला तसाच माझ्या पत्रकार संघामध्ये कोणीच कोणाचा वापर करून घेऊ नये म्हणून मी पत्रकार रुपये माझी जी अवकाळ आहे मला जी देऊ शकतो ती ऐकत म्हणजे आता तुम्हाला उदाहरण कळालेच असेल की आपल्या ऐकण्याप्रमाणे प्रत्येकाने काही ना काही त्या माहिती पत्रकाराला दिली आहे तसं आपल्याला जर पुढे एखाद्या पत्रकारावर दुर्दैव प्रसंग आला जेणेकरून काही ऍक्सिडेंट होऊ नये काय होऊ नये मी भगवंत जेव्हा गजानन महाराजवळ प्रार्थना करतो की असं काही घडू नये परंतु दुर्दैवाने जर एखादी घटना घडली तर त्या माणसाला त्या पदाधिकारीला त्या समितीच्या जो कोण पदाधिकारी त्याला काही काही मदत त्याला पोहोचली पाहिजे याची तरतूद आपल्याला कुठेतरी करायची मी सांगत असतो की आपण जिल्ह्यामध्ये वेगवेगळे वे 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 उपक्रम घ्यायचे ते उपक्रम कसे राबवायचे त्याच्या संदर्भात का नाही तुम्हाला पुरोगामी पत्रकार एवढं जर व्यासपीठ उपलब्ध आहे तुम्ही शासनाकडे जागा मागा जी काही शासनाकडे ज्या गोष्टी मागा कारण हे सगळे आपलं आपले सगळे जे प्रस्तापित राजकारणी आहे त्यांच्या दहाकड्या बसून खातील एवढं त्यांनी कामा पण तुमचं आणि माझं आपलं काय आपण जर संघटित आलो एकत्र आलो तर तुम्हाला माहिती आहे की बजरमोटर मध्ये काय ताकद असते या एकत्र या ताकतेने मला तुमच्यातले सरपंच बसून ते आमदार खासदार घडवायचे आहेत पण ते राजकारण करून असो नाहीतर काही करू नव्हतो मी हे बोलत नाही हे मला कळून दाखव हे माझं स्वप्न आहे मी जोपर्यंत आहे तोपर्यंत वाई मला मी स्वतः कधीच राजकारणात करणार नाही मी स्वतः कधीच कुठल्या पदावर राहणार नाही परंतु मला तुमच्यातला एखादा पत्रकार एखादी व्यक्ती फार मोठी व्हावी जर मोठा झाला आनंदाने तुम्हाला भेटायला आला तर माझी छाती तीनशे काय ती पासष्ट इंची जी आहे ना त्यांची ती माझी शंभर इंची अशी छाती फुगेल मित्रांनो तर याच्यासाठी मला तळमळ आहे याच्यासाठी मला काम करायचं आहे तर या मुद्द्यांमध्ये आपल्याला कोर कमिटीसाठी जर मी आता म्हटल्याप्रमाणे ते आपण घेणार आहोत त्यामध्ये उल्लेखनीय कामगिरीच्या संदर्भात आता म्हटलेच की आपल्याला खरोखर जी उल्लेखनीय कामगिरी करणार आहे पत्रकार संघाच्या